तुम्हाला सुद्धा कमरेचा त्रास असेल, वर्किंग वुमन असाल, टाइम भेटत नाही बाथरूम वगैरे टाईल साफ करण्यासाठी, तर एकदम जबरदस्त असा ब्रश घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता कितीही घाण झालेलं असेल, चिकट चिवटपणा आलेला असेल, उभ्याने तुम्ही हे छानरित्या साफ करू शकता. कानानकोपरा हा व्यवस्थितरित्या साफ होऊन जातो. हा एवढा जबरदस्त असा ब्रश आहे की खूप अफोर्डेबल आहे आणि याची हाईट तुम्ही ॲडजस्ट करू शकता. यामध्ये 3 रॉड भेटतात, पण मी 2च रॉड ॲडजस्ट केले आहेत, कारण मला असं हाईटला ते बरोबर प्रॉपर वाटतं ह्या वरच्या फरशा घासण्यासाठी. सो तुमच्या हाईटनुसार तुम्ही एखादा रॉड कमी जास्त इकडे लावू शकता. प्रत्येक कानाकोपरा इझिली साफ करतो आणि हा जो काही ब्रश आहे हा 2 in 1 brush आहे, म्हणजेच तुम्ही प्रत्येक कानाकोपरा सुद्धा साफ करू शकता आणि ॲज अ वायपर म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. फ्लोअर असेल, भिंती असेल वरच्या, तुम्ही काही आणि व्यवस्थित साफ करू शकता. घरातील जो काही जाळं वगैरे असेल ते सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता. तुम्ही बघू शकता बाथरूम किती चकाचक झालेला आहे. आता सगळं पाणी काढण्यासाठी वायपर सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर हा ब्रश पाहिजे असेल तर पटकन कमेंटमध्ये लिंक टाईप करा आणि यूट्यूबला अफिलिएटमध्ये मी प्रोडक्ट टॅग.